Good morning मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे आभार मानतो की तुम्ही माझ्या चॅनलवर आलात आणि माझे व्हिडिओ बघताय. तर सांगायची गोष्ट अशी आहे की मी आज लवकर उठलो आहे, 6 वाजता उठलो मी आणि आमचं पाणी येतं 6:30ला. उठल्या उठल्या पहिलं मी एक्सरसाइज केली. आज मी घरीच एक्सरसाइज केली आहे कारण मला पाणी भरायचं होतं. तर मी 6:30ला पाणी भरलं आणि आता असा बसलो आहे. तर आता ठरवतोय की पहिला तर चहा बनवून घेऊया मस्तपैकी कडक चहा, आणि मग पुढचं काही शेड्यूल आहे ते ठरवू. चला. तर आता मी चहाचा व्हिडिओ बनवत होतो, म्हणजे मी चहा कशी बनवतो हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. पण ते करत असताना माझा मोबाईलवरून पडला. तेव्हा मी खूप घाबरलो, प्रचंड घाबरलो. मला असं वाटलं की काही खरं नाही, आता दुष्काळात 13वा महिना, मोबाईलचं काही फुटा बिटायचं किंवा मोबाईल बिघडेल. पण असं काही झालेलं नाही मित्रांनो. Thank you देवा, असं काही झालेलं नाही आहे. माझा मोबाईल व्यवस्थित आहे आणि चांगला चालतोय. पहिला मोबाईल उचलला आणि बघितलं की मोबाईलला काय झालंय, काय काय नाही झालं होतं. तर thank you देवा पुन्हा एकदा.
पण मित्रांनो कसं आहे, एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की सकाळी बघा माझा मोबाईल पडला, तर तेव्हा तर मी बोललो की जाऊ दे, झालं तर झालं, चांगलं झालं, तो मोबाईल वाचला. पण पुढचे 2-3 तास तरी ते मोबाईलचाच टॉपिक माझ्या डोक्यात नुसता फिरत होता की जर मोबाईल पडला असता तर काय झालं असतं माझं, मग मी व्हिडिओ एडिट कसे केले असते, युट्यूबवर व्हिडिओ कसे टाकले असते. या सर्व गोष्टी मित्रांनो खूप म्हणजे असं मी वैतागलो हे सर्व विचार करून करून सकाळपासून तेच माझ्या माइंडमध्ये चाललंय. आणि नंतर पण मी शूट करत होतो तेव्हा अजून एकदा माझ्या हातातून मोबाईल पडला. आणि परत आज सकाळी काय माहिती काय झालंय, सकाळपासून माझ्या हातातून भांडी पण पडतात. तसं का होतंय तर मला काही कळणार नाही मित्रांनो.
म्हणून आता खूप वाचलो, म्हणजे देवाच्या कृपेने मी आज वाचलो, नाहीतर खूप मला लॉस झाला असता. आणि आता जर मोबाईल लगेच पटकन मी नाही घेऊ शकत आहे, तर लगेच माझा बजेट पण हलला असता. तर thanks देवा, तुझ्यामुळे माझा मोबाईल वाचला, मोबाईलला काय झालं नाही.
तर संध्याकाळी मी माझ्या अनिकेत मित्राकडे आलो होतो. त्याच्याजवळ बोलताना मला असं जाणवलं की त्याला गाडी घ्यायची आहे. तर मी पटकन माझ्या सुबोध मित्राला कॉल केला आणि त्याला बोललो की काही गाडी कोणती अवेलेबल आहे का? तर तो बोलला त्याचीच गाडी आहे. तर आता मी बघायला आलोय गाडी इकडे. तर आता इथे आलेलो आहे माझ्या सुबोध मित्राला भेटण्यासाठी. त्याला त्याची गाडी विकायची आहे. तर एका दुसऱ्या मित्राला घेऊन आलो. तर आता तो गाडी बघेल, दोघांची बातचीत होईल आणि जर गाडी जर एक आवडली किंवा त्यांचा जर डील झालं तर ते गाडी घेतील. तर बघू शकता तुम्ही, आता होंडा सिटी आहे, विकायची आहे. तर गाडी दाखवली आणि नंतर मग त्यांच्यामध्ये ठरलं की उद्या परत आम्ही भेटू आणि गाडी बघू. माझा मित्र गॅरेजवाल्याला घेऊन येणार आहे गाडी बघण्यासाठी आणि त्याच्यानंतर आम्ही तिकडून निघालो. तर माझा एक मित्र आहे, त्याला कॅमेरा विकायचा होता. तर मग त्याला आणि हा जो मित्र आहे अनिकेत, त्याला कॅमेरा विकत घ्यायचा आहे. तर दोघांची भेट घडवून दिली आणि त्याने कॅमेरा पण बघितला. आणि आता तो अनिकेत जो माझा मित्र आहे तो आता ठरवेल की कसं काय म्हणजे घ्यायचा की नाही, की कसा कॅमेरा आहे, काय आहे, प्राईस त्याला परवडण्यासारखी आहे का, म्हणजे त्या बजेटमध्ये आहे का गाडी, त्या बजेटमध्ये आहे का कॅमेरा, ह्या सर्व गोष्टी बघून तो डिसाईड करेल. तर आजचा दिवस मित्रांनो खूप चांगला होता. एक म्हणजे एकाला गाडी घ्यायची होती, एका विकायची होती, एकाला कॅमेरा विकायचा होता. या सर्वांचा संगम मी आणून दिला आणि चांगलं असं मी काम केलं. मित्रांना मदत करण्याचा मी प्रयत्न करतोय. तर बघू आता म्हणजे कोणाला काय कोणती डील त्यांच्यामध्ये होते ती. आणि जो सकाळी जो इन्सिडेंट झाला मोबाईलचा, त्यामुळे थोडा अपसेट होतो मी दुपारपर्यंत, पण नंतर स्टेबल झालो आणि आता खुश आहे खूप. आणि आजचा Vlog इथेच संपतोय मित्रांनो. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या Vlog मध्ये आणि असंच तुमचा सपोर्ट मला राहू द्या. Bye bye.